C MARATHI, चर्चाही होणारच.
मांजरी परिसरात पावसाची उघडीप असली तरी कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात महाराष्ट्रातील विविध जलालयन प्रदेशात सातत्यानं पडणाऱ्या कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असल्यानं आज सकाळी मांजरी येथील एका विवाहित महिला कृष्णा नदीची पूजा करत असताना अचानक आलेल्या प्रवाहाच्या पाण्यानं पाय घसरून प्रवाहाच्या पाण्यानं बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सौ संगीता शिवाजी मांजरेकर, वय वर्ष 40 असं दुर्दैवी मृत्यू पावलेल्या महिलेचं नाव आहे. घटनास्थळी चिकोडीचे उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी, तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. सायंकाळी उशिरापर्यंत अग्निशामक दल व SDRF दलातर्फे मृतदेह शोधण्याचं कार्य सुरू होतं, मात्र अद्याप मृतदेह हाती लागला नाही. या घटनेची नोंद अंकली पोलीस स्थानकात झाली आहे. पुढील तपास सुरू ठेवण्यात आला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मांजरी येथील विवाहित महिला सौ संगीता शिवानंद मांजरेकर, वय वर्ष 40, ही आज सकाळी कृष्णा नदीच्या पाण्याचं पूजन करण्यासाठी गेली असता अचानक पुराच्या पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात आल्यानं महिलेच्या पायाखालील जमीन अचानक प्रवाहाच्या पाण्यानं कातरून गेल्यामुळे तिचा तोल जाऊन पाण्यात पडली. महिला पाण्यात पडल्याचं समजताच स्थानिक नागरिकांनी तिला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र त्यांना यश मिळालं नाही. त्यामुळे तिचा बुडून मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती समजताच चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी प्रथम भेट देऊन घटनास्थळी अग्निशमन दलाला पाचारण करून मृतदेह शोधण्याचं कार्य करण्यास प्रवृत्त केलं. मात्र अग्निशामक दलाला मृतदेह शोधण्यात यश मिळालं नाही. सायंकाळी उशिरा बेळगावहून SDRF दलालाही मृतदेह शोधण्यासाठी पाचारण करण्यात आलं, मात्र त्यांनी शोध मोहीम राबवली, मात्र त्यांनाही मृतदेह मिळालेला नाही. सदर महिलेच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा, पती, दीर, भावजय असा परिवार आहे. C मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी, इंगळी.
C MARATHI, चर्चाही होणारच.